नमस्कार, Jaya Indian Recipe चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत भोगीची भाजी खेंगाट. तर इथे मी सुरुवातीला तीळ घेतले आहेत, तीळ भाजून घेणार आहे. तर इथे 2 चमचे तीळ घेतले आहेत. भोगी दिवशी आपल्या इकडे मिक्स भाजी बनवली जाते. तर महाराष्ट्रात इथे प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते ही भाजी. तर इथे तीळ हलका असा कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तीळ आपण याच्यामध्ये बारीक करून टाकणार आहोत, त्याने थोडीशी रस्सा भाजी बनवणार आहोत. तर तीळ असे बारीक कुटून टाकले की थोडी अशी दाटसर होते भाजी. 2 मिनिट भाजायचे आहेत तीळ. तीळ भाजले आहेत, मी काढून घेते एका प्लेटमध्ये. तीळ भाजून झालं की आपण आता हे खिसलेलं खोबरं आहे ते घालते मी भाजण्यासाठी. तर आपण एक वाटण तयार करणार आहोत भाजीसाठी, त्यासाठी इथं खोबरं भाजून घ्यायचं. हलकंसं पिवळसर कलर आला की खोबरं काढायचं आहे. जास्त करपवायचं नाही आहे किंवा लाल जास्त करायचं नाही. तर आपल्या इकडे भोगीची भाजी ही बाजरीच्या भाकरीबरोबर खाल्ली जाते. तीळ लावून बाजरीची भाकरी बनवली जाते, त्याच्याबरोबर ही भोगीची भाजी खातात. तर आपलं खोबरंही भाजून झालेलं आहे, ते मी मिक्सरच्या भांड्यात काढते आणि त्याचं वाटण तयार करायचं आहे. तर आपण आता हे भाजलेले तीळ आधी बारीक करून घेऊ. तर तीळ बारीक केले आहेत, ते एका प्लेटमध्ये काढते मी.
यानंतर आपल्याला यामध्ये खोबऱ्याचं वाटण तयार करायचं आहे. तर त्यासाठी इथं हे असं सर्व सामान आहे. खोबरं भाजून घेतलेलं, लसूण घेतलं आहे आणि इथं आलं घेतलं आहे. तर आपल्याला आता खोबरं, लसूण, आलं आणि कोथिंबीरचं वाटण तयार करायचं आहे. तर त्यासाठी मी इथं मिक्सरमध्ये काढून घेते हे सर्व. तर हे ह्याचं वाटण तयार करून घेते. तर इथे आपलं वाटणही तयार झालेलं आहे. तर आता भाजी करायला घेऊ. इथे मी कढई गरम करायला ठेवली आहे. यामध्ये मी 2 चमचे तेल घालणार आहे. तेल गरम झालं की यामध्ये मोहरी घालते. मोहरी चांगली फुलून द्यायची. तर इथं मोहरी चांगली फुलली आहे. तर त्यानंतर यामध्ये मी जिरं घालते. जिरं घातलं की कढीपत्ता घालायचा आहे. यानंतर इथं एक कांदा चिरलेला आहे तो घालणार आहे. एक कांदा चिरून घेतलेला तो घालायचा आहे. कांदा थोडासा हलकासा लाल कलर येईपर्यंत भाजायचा. कांदा परतला आहे तर यामध्ये आपण हे वाटण केलेलं घालायचं आहे. खोबरं, लसूण आणि आलं त्याचं वाटण केलेलं आहे ते घालायचं आहे. हे 2 मिनिट परतून घ्यायचं व्यवस्थित.
2 मिनिट झाले आहेत, आपलं वाटण व्यवस्थित परतलं आहे. तर आता मी पुढचे मसाले घालते. तर इथे मी अर्धा चमचा गरम मसाला घालते, 1 चमचा धना पावडर आणि त्यानंतर आपला जो तिखट असतं ते 1 चमचा घालायचं आहे. तर तिखट आपल्या आवडीनुसार घालायचं. जर जास्त तिखट खायचं असेल तर जास्त घातलं तरी चालतं. तर इथं काश्मीरी मिरची पावडर आहे ती घालत आहे. मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे. तर यामध्ये आता मी भाज्या घेतल्या आहेत मिक्स भाजी बनवण्यासाठी. इथं घेवडा घेतला आहे, इथं पावटा आहे, इथं वालपापडी आहे, हरभरा आहे, वटाणा आहे, 2 बोरं घेतली आहेत, उसाचे तुकडे घेतले आहेत आणि शेंगदाणे घेतले आहेत. तर मी हे आता यामध्ये घालणार आहे सर्व. तर यानंतर इथं मी 1 बटाटा आणि 1 वांग चिरून घेतला आहे, तर हे पण घालणार आहे मी यामध्ये. सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर आता मी इथं ज्या भाज्या घेतल्या होत्या दुसऱ्या, त्या मी अर्धी अर्धी वाटी घेतलेलं होतं. तर आपल्याला ज्याप्रमाणे जेवढी भाजी बनवायची आहे त्या प्रमाणामध्ये घेऊ शकतो भाजी. तर या भाज्या आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायच्या आहेत. अशाच थोड्या वेळ झाकून ठेवायचं आहे. तर याच्यावर मी एक ताट झाकते.
यानंतर याच्यावरती मी थोडंसं पाणी घालते, म्हणजे आपल्या भाज्या खाली लागल्या जात नाहीत. तर असं ताट ठेवून त्याच्यावर पाणी घातलं की आतून ताटाला पाणी सुटलं जातं आणि ते पाण्याचे थेंब भाजीमध्ये पडतात, त्याच्यामुळं भाजी खाली करपली जात नाही किंवा खाली लागली जात नाही. तर असं एक 3 ते 4 मिनिट ठेवायचं आहे. 3 ते 4 मिनिट झाले आहेत. तर आता मी हे ह्याच्यावरचं ताट काढून हे जे पाणी आहे हे गरम झालेलं आहे, तर मी हे भाजीमध्ये घालते. तर आपण सुकी भाजी नाही बनवत, थोडीशी रस्सा टाईप बनवत आहे. तर हे गरम पाणी आहे ते घालायचं आहे या भाजीमध्ये. तर पूर्ण पाणी घातलं आहे. आता हे फुल गॅस करून उकळी येऊन द्यायची आहे. इथे 1 चमचा मीठ घालते. भाजीला छान उकळी आली आहे. तर भाजीचा कलरही छान आलेला आहे. तर असंच मी ताट झाकून ठेवणार आहे गॅस कमी करून भाज्या सर्व शिजण्यासाठी. तर कमी गॅसवरच भाज्या शिजवायच्या आहेत. तर इथे मी ताट झाकून एक 10 मिनिट ठेवते भाजी शिजण्यासाठी. आणि भाज्या शिजत आहे तोपर्यंत एकीकडे मी बाजरीची भाकरी तयार करते. तर इथे मी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. तर यामध्ये आता आपण मीठ घालायचं आहे. तर इथं मी मीठ घालते. यानंतर थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथं मी गॅसवर तवा गरम करायला ठेवलेला आहे आणि एकीकडे आपली भोगीची भाजी शिजत आहे. तर तीळ घालून केलेली भाकरी खमंग लागते आणि भोगीची जी भाजी केलेली आहे त्याच्याबरोबर तर एकच नंबर लागते. तर इथं मी भाकरीसाठी पीठ मळून घेते.
तर आपला गोळा मळून झाला आहे. त्यानंतर असं पीठ टाकायचं खाली आणि इथं मी तीळ लावून घेते भाकरीला. तर असं गोळा थापताना तीळ लावायचं म्हणजे व्यवस्थित बसतात तीळ. भाकरी थापून झाली आहे, भाजून घेऊया. तवा चांगला गरम झाला आहे, तर मी यामध्ये भाकरी घालते. तर असं वरून पाणी लावायचं आहे भाकरीला. थोडंसं पाणी सुकलं की भाकरी उलटायची आहे. तर सगळीकडून तीळ लागले गेले आहेत व्यवस्थित. तर कमी गॅसवर भाकरी भाजून घेते मी. तर भाकरी भाजले का पाहू. या साईडने भाकरी भाजलेली आहे. भाकरी भाजून झाली आहे दोन्ही साईडनी, अगदी खमंग भाजली आहे. आपल्या भाकऱ्या करून झाल्या आहेत. तर भाजी शिजले का पाहू.
तर इथं भाजी शिजली आहेत व्यवस्थित. तर भाजीचा कलरही अगदी छान दिसत आहे. इथे मी तीळ बारीक केलेले आहेत ते घालणार आहे त्याच्यात. तर काही जण कच्चेच तीळ घालतात, पण असं बारीक करून घातलं की त्याची टेस्ट छान येते. तर असंच 2 मिनिट कमी गॅसवर उकळून द्यायचं आहे. इथे आपली भाजी आणि भोगीची भाजी आणि तिळाची भाकरी तयार झाली आहे. जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा आणि कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करा. आणि ह्या संक्रांतीच्या सर्वांना शुभेच्छा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत नमस्कार.